भाद्रपद महिन्यामध्ये जी संकष्टी येते त्या दिवशी घरोघरी साखर चौथीचे गणपती आणले जातात. तर मग आजची ही जी संकष्टी आहे त्या दिवशी जे मोदकाचं सारण बनवलं जातं ते साखरेचं बनवलं जातं. म्हणून आजचे जे मोदक आहेत ते आपल्याला गुळामध्ये न करता साखरेमध्ये करायचे आहे. नमस्कार, Sugran Alibagchi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे गव्हाचे तळलेले मोदक. चला तर मग रेसिपीला आता आपण सुरुवात करूयात. दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आज जे आपल्याला मोदक बनवायचे आहेत ते गव्हाच्या पिठापासून मोदक बनवणार आहोत. चवीपुरतं इथे थोडं मी मीठ घालणार आहे. मोदक जर तुम्ही नैवेद्यासाठी बनवत असाल तर इथे मीठ स्किप केलं तरी चालणार आहे. एक चमचा यामध्ये तेल घालायचे आहे. तेल हे गरम न करता असे थंडच तेल पिठामध्ये घालून घ्यायचे आहे. आता हे तेल हातानेच पिठाला असे चोळून घ्यायचे आहे. नंतरच पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे. जसे चपातीला पीठ मळून घेतो त्याचप्रमाणे इथे मी हे पीठ मळून घेणार आहे. पीठ मळून झाल्यानंतर हा गोळा आपल्याला पाच मिनिट असा झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण आता सारण करायला घेऊया. इथे मी एक चमचा साजूक तूप घालून घेतले आहे. यामध्ये काजूचे तुकडे हे परतून घ्यायचे आहेत. आजच्या मोदकाच्या सारणामध्ये इथे मी फक्त काजूच कापून घेतला आहे. तुम्ही पाहिजे तर तुमच्या आवडीनुसार आणखी ड्रायफ्रूट वेगवेगळे घेऊ शकता. आता इथे मी ओला नारळ खोवून घेतला आहे. खोवून घेतलेला ओला नारळ हा वाटीच्या प्रमाणात किती घ्यायचा ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आपण दोन वाटी गव्हाचं पीठ मळून ठेवलं आहे. त्यासाठी इथे सारण किती बनवायचं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. इथे मी दोन वाटी असे हे खोवलेला नारळ घेतला आहे. अगदी अर्धा मिनिटच यामध्ये आपण हा परतून घेणार आहोत. लगेच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. भाद्रपद महिन्यामध्ये जी संकष्टी येते त्या दिवशी घरोघरी साखर चौथीचे गणपती आणले जातात. तर मग आजची ही जी संकष्टी आहे त्या दिवशी जे मोदकाचं सारण बनवलं जातं ते साखरेचं बनवलं जातं. म्हणून आजचे जे मोदक आहेत ते आपल्याला गुळामध्ये न करता साखरेमध्ये करायचे आहे. दोन वाटी खोवून घेतलेला ओला नारळ, त्यासाठी इथे आपल्याला अर्धा वाटी साखर घ्यायची आहे. आता हे साखरेचे वजनी प्रमाण जर तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा, तिथे तुम्हाला साखरेचे वजनी प्रमाण मिळेल. यामध्ये लगेच आपल्याला ही साखर घालून घ्यायची आहे.
लक्षात ठेवायचं आहे, गॅसची फ्लेम इथे आपल्याला स्लो ठेवायची आहे. अगदी स्लो फ्लेमवरच हे आपल्याला मोदकाचं सारण तयार करून घ्यायचं आहे. अगदी एकच मिनिटात तुम्ही इथे पाहू शकता, इथे या साखरेला असं पाणी सुटले आहे आणि जवळजवळ मोदकाचं सारण हे आपलं तयार होणार आहे. अगदी लहानपणापासून मी घरामध्ये पाहत आली आहे, ज्या दिवशी साखर चौथीचे गणपती असतात त्या दिवशी आई दरवर्षी असे हे साखरेचे मोदक बनवायची. तर मग ज्याप्रमाणे आई ही साखरेचे मोदक बनवायची त्याच पद्धतीची ही साखरेच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. आई काय करायची, साखरेचे ज्यावेळेला मोदक बनवायची त्यावेळेला यामध्ये वेलची पावडर न टाकता वेलची अशी कुटून घालायची. अशी ही कुटून घेतलेली वेलची या सारणामध्ये घालायची आहे. गॅस आता बंद करून घ्यायचा आहे आणि मोदकामध्ये भरण्यासाठी हे आपलं सारण तयार झालं आहे. हे सारण एका छोट्या पातेल्यात मी काढून घेते आणि आता मोदक तयार करायला आपण सुरुवात करणार आहोत. सारण तयार झाल्यानंतर इथे हे पीठ आपण मळले आहे ते हाताला असे थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ असे पुन्हा मळून घ्यायचे आहे. चपाती लाटतो त्याप्रमाणेच इथे मी एक चपाती लाटून घेणार आहे. गोळा थोडा आपल्याला मोठाच घ्यायचा आहे. जेवढी पोलपाट भरून चपाती होईल तशी ही चपाती लाटून घ्यायची आहे आणि नंतर आपण पुढे काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. थोडंसं या गोळ्याला सुका पीठ लावायचं आहे. जेवढी ही चपाती तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी अशी ही पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. काय करायचं आहे, अशी ही बिना काठवाली वाटी घ्यायची आहे आणि याच्या आपल्याला अशा जशा आपण पुऱ्या पाडतो त्याप्रमाणे अशा या पुऱ्या पाडायच्या आहेत. म्हणजे आपण ज्यावेळेला मोदक करणार आहोत तेव्हा आपल्याला हे मोदक एक साईजचे होतील आणि व्यवस्थित मोदकामध्ये सारण भरण्यासाठी आपल्याला सोयीस्कर पडणार आहे. आता एका चपातीचे इथे तुम्ही पाहू शकता सात इथे मी अशा या पुऱ्या करून घेतल्या आहेत. आता अशी एक एक पुरी उचलून यामध्ये सारण भरून मोदक तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण हे मोदक तयार करून घेणार आहोत. इथे मी तुम्हाला दुसरा एक मोदक तयार करून दाखवते. असे पोलपाटावर ठेवून मोदकाला आपण अशा कळ्या पाडल्या की हे मोदक असे व्यवस्थित तयार होतात.
अशा पद्धतीने जर मोदकांना कळ्या पडल्या तर मोदक तयार करायला आपल्याला सोयीस्कर पडतात. इथे पाहू शकता हा दुसरा एक मोदक इथे मी तयार करून घेतला आहे. अशा पद्धतीने मी सर्व मोदक तयार करून घेते. अशा प्रकारे सर्व मोदक मी करून घेतले आहेत. मोदक तयार करत असताना मोदकावरती असे हे झाकण ठेवून द्यायचे आहे आणि तळायच्या वेळेला असे हे मोदक आपण झाकण काढून तळणार आहोत. इथे मी कढईमध्ये तेल गरम करीत ठेवले होते. हे तेल गरम झाले आहे की नाही ते आपण पाहूयात. छोटासा असा हा पिठाचा गोळा यामध्ये घालून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता तेल असे हे गरम झाले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून आता हे मोदक तळून घ्यायचे आहेत. अगदी सावकाशपणे या तेलामध्ये हे मोदक आपल्याला सोडायचे आहेत. लक्षात ठेवायचे आहे, मोदक तळताना आपल्याला इथे गॅसची फ्लेम मीडियम करूनच हे मोदक तेलामध्ये सोडायचे आहेत. आपोआपच हे मोदक असे हे तेलावर येणार आहेत. जास्त गर्दी तेलामध्ये करायची नाही. जेवढे कढईमध्ये मोदक राहणार तेवढेच मोदक या कढईमध्ये आपल्याला सोडायचे आहेत. तेलात मोदक सोडल्यानंतर लगेच मोदकांना झारा लावायचा नाहीये. थोडे थोडे अगदी असे हे तेल हलवूनच असे हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता असे हे मोदक तेलावरती तरंगायला लागले आहेत. नंतर हे झाऱ्याने असे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित मोदक तळून घ्यायचे आहे. असे तांबूस रंगावर आले की हे मोदक कढईतून काढून घ्यायचे आहेत. असे हे मोदकांचे तेल निथळवून आपल्याला आता हे काढून घ्यायचे आहेत. बाकी सर्व हे मोदक असे मी तळून घेणार आहे. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच ही व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.